नमस्कार, मी सचिन लोमटे, तुळजापूर मतदारसंघातील तुगाव या गावातील मी एक मतदार आहे. या ठिकाणी राणादादांना भरघोस अशा मताने या ठिकाणी तुळजापूर मतदारसंघातील सर्व मतदार आणि लाडक्या बहिणींनी मतदानरूपी आशीर्वाद देऊन त्यांना भरघोस अशा मताने या ठिकाणी विजय केलेले आहे. त्याबद्दल त्यांचे मी एक मतदार म्हणून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि राणादादाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये भरघोस असे कामं या ठिकाणी निश्चितपणे होणार आहेत, कारण राणादादा हे दिशादर्शक आणि विकासात्मक कामावर त्यांनी जोर दिलेला आहे आणि त्याच्या जोरावरच सर्व मतदार यांनी एक जीवाने, एक विचाराने त्यांच्या पाठीशी खंबीरपणे राणादादाच्या पाठीशी राहून त्यांना विजयाची माळ या ठिकाणी तुळजापूरच्या मतदारसंघातून आणि आई तुळजाभवानीच्या धाराशिव जिल्ह्यामधून त्यांच्या गळ्यामध्ये विजयाची माळ ही घातलेली आहे आणि निश्चितपणाने राणादादा, अर्चनाताई यांच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्याचा कायापालट झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये देखील त्याच ताकदीने आणि त्याच जोमाने निश्चितपणाने या ठिकाणी धाराशिवचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी एवढंच या ठिकाणी सांगतो आणि तुळजापूरच्या या मतदारसंघातून आई तुळजाभवानीला मी साकडं घालतो की येणाऱ्या काळामध्ये राणा पाटलांना विधानसभेमध्ये, मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपद म्हणजेच लाल दिवाची गाडी राणा पाटलांना निश्चितपणाने द्यावी, एवढंच या माझ्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीने मी या ठिकाणी आश्वासित करतो आणि या ठिकाणी मी थांबतो.